नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील प्रोमोमध्ये आता अधिपती अक्षराचा शेवटचा दिवस असतो आणि दोघं पण खूप खुश असतात. अक्षरा म्हणते, खूप छान वाटलं. आता असं वाटतं घरी गेल्यानंतर कधी शाळेत जाईल आणि कधी नाही. मला शाळेत गेलं ना खूप भारी वाटतं. अधिपती म्हणतो, होय ओ, मला तर घरी जाऊन कधी आईसाहेबांना भेटतो ना असं झालं. बघा ना, इथे आल्यापासून ना फोन ना बोलणं. मी आईसाहेबांपासून एवढा कधी लांब नाही राहिलो हो. खरं सांगतो, मला आईसाहेबांची लई आठवण आली. मला पण तुमच्यासारखंच झालं, कधी घरी जातो आणि कधी आईसाहेबांना भेटतो. हे ऐकल्यानंतर अक्षराचा चेहरा पडतो, कारण एवढं सगळं होऊन पण अधिपतीची ओढ आईसाहेबांकडेच असते आणि सगळ्यात तिला मोठी भीती असते ती बाबांची, कारण त्यांनी घरी काहीतरी मोठा गोंधळ घातला हे अक्षरा चांगलीच ओळखून असते. आता अधिपती अक्षरा जाणार घरी आणि मालिकेमध्ये येणार मोठा ट्विस्ट. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.